नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी असे दुधीचे कोफ्ते बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात हे आपले कोफ्ते खायला. आपण दुधी आणतो, कधी कधी मुलं वगैरे खात नाही, तर आपण कोफ्ते बनवून दिले तर मुलं फार आवडीने खातात आणि छान असे टेस्टीसुद्धा होतात आपले हे कोफ्ते आणि अत्यंत मऊ लुसलुशीतसुद्धा होतात, खायला छान लागतात. तर आपले हे कोफ्ते आपल्या हिरव्या चटणीबरोबर खूपच छान लागतात आणि बनवण्याची पद्धतसुद्धा अगदी साधी सोपी आहे. तर आज आपले हे दुधीचे कोफ्ते कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला दुधी घ्यायचं आहे. तर इथे दुधी जो आहे तो आपण अर्ध्याच दुधीचे कोफ्ते करणार आहोत, त्यामुळे आपण अर्धा दुधी घ्यायचा आहे. अर्धा दुधीचे आपण थालीपीठ वगैरे सुद्धा करू शकतो. दुधीचे थालीपीठसुद्धा खूप छान होतात किंवा तुम्ही कोफ्त्याची भाजीसुद्धा बनवू शकता. कोफ्ता भाजीसुद्धा खूप छान लागते दुधीची आपल्या. तर आपला जो दुधी आहे तो आपण कट करून घेऊयात. त्यानंतर आपण त्याचं वरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. आपले हे कोफ्ते बनवायला अगदी साधे सोपे आहेत, जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होतात. तर आपण साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला किसून घ्यायचं आहे आणि आपला दुधी जो आहे ना तो झटपट किसून घ्यायचा, कारण दुधी लगेच काळा पडला जातो, त्यामुळे त्याला पटापट किसून घ्यायचं. त्यानंतर इथे बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दुधी काढून घ्यायचं. तुम्हाला जर कुरकुरीत एकदम हवे असतील ना भजी तर तुम्ही दुधीचं पाणी काढून टाका. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची मी वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. थोडं जाडसर घेतलं आहे, कोफ्त्यामध्ये घालायचं खूप छान लागतं. त्यानंतर आपलं बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घालून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. तर इथे हळद घालून घेतलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे. आपण मिरची वापरले त्यामुळे लाल तिखटसुद्धा थोडंसं घातले. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे, तो थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे. ओवा घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सफेद तीळसुद्धा घालायचे आहेत. तर इथे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं बॅटर आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये किंचित असं खायचा सोडा घालायचा आहे, जास्त नाही, अगदी किंचित घालायचं आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडासा सोडा घालायचा, मी एकदम किंचित असा सोडा घेतलेला आहे चिमूटभर. तर मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला पाणी वापरायची गरज नाही, कारण आपण दुधीचं जे पाणी आहे ते काढलेलं नाही, त्यामुळे त्याच्यामध्येच आपलं बॅटर तयार होतं. तर इथे कढई तापत ठेवले, तेलसुद्धा गरम झाले. तर आपले आपले जे कोफ्ते आहेत ते आपल्याला सोडून घ्यायचे आहेत आणि त्यांना मीडियम टू स्लो गॅसवरती चांगलं तळून घ्यायचं आहे. खूप छान लागतात आपले हे कोफ्ते खायला आणि झटपट होतात. गोड चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता त्यांना पलटी करून घेऊयात.
आणि त्यांना मस्तपैकी असं दोन्ही बाजूने छान असा कलर येईपर्यंत शेकवून घेऊयात. तर इथे बघा हे कोफ्ते आपले तयार झालेले आहेत, तर काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपले बाकीचे सुद्धा कोफ्ते जे आहेत ते तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असे कोफ्ते करायचे नसतील तर तुम्ही ह्याचे अप्पमसुद्धा बनवू शकता. अप्पमसुद्धा खूप छान होतात कमी तेलामध्ये आणि ते सुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. म्हणजे मुलांना वगैरे टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता अप्पम बनवून, कारण मुलं असं दुधी वगैरे खायला बघत नाही, तर या पद्धतीने तुम्ही अप्पम वगैरे बनवून देऊ शकता. हेल्दीसुद्धा आहेत अप्पम वगैरे खायला, त्याच्यामध्ये जास्त तेलाचा आपण वापर करत नाही. तर इथे आपले सर्व कोफ्ते जे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत आणि आपण त्याच्याबरोबर मस्त अशी हिरवी चटणीसुद्धा तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे कोफ्ते बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. तर तुम्हाला आजचा आपला हा दुधी कोफ्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.